नमस्कार मित्रांनो, एका गावात एक शामराव नावाचे अतिशय सज्जन गृहस्थ राहत होते. शामरावांना एकच मुलगा होता. त्यामुळे त्यांनी आपला सर्व पैसा आपल्या एकुलत्या एक मुलाच्या शिक्षणासाठी खर्च करून त्याला भरपूर शिकवले आणि आपल्या ओळखीने त्याला चांगली सरकारी नोकरी मिळवून दिली व त्याचे लग्न करून दिले. परंतु त्यामुळे त्यांच्याकडे मात्र काहीही पैसा शिल्लक राहिला नाही व ते आपल्या मुली मुलाकडे राहू लागले. शामरावांचा मुलगा घनश्याम हा श्रीमंताच्या मुलीशी लग्न झाल्याने व त्यातूनच लवकरच कलेक्टरच्या जागी बढती झाल्याने वडिलांना विसरला आणि बायकोचे सर्व म्हणणे ऐकू लागला. तो वडिलांचा पाणउतारा करू लागला व तो विसरून गेला की वडिलांनी आपल्यासाठी काय काय केले आहे ते. एके दिवशी तर त्याने आपल्या बायकोच्या सांगण्याप्रमाणे आपल्या वडिलांना घराबाहेर घालवून दिले. शामरावांची दोन वर्षापूर्वी बायको वारली व आता मुलानेही घराबाहेर हाकलून दिले. म्हणून ते बिचारे शामराव आता पुढे काय करायचे असा विचार करू लागले. परंतु तरी देखील खचून न जाता त्यांनी एक जालिम उपाय शोधून काढला. त्यांनी आपल्या ओळखीच्या एका मोच्याकडून पादत्राण दुरुस्त करण्याची हत्यारं आणि फाटक्या चपला व चामड्याचे तुकडे तसेच मित्राच्या मुलाकडून दुकानाचा फलक अशा सर्व वस्तू घेतल्या व ते आपल्या मुलाच्या बंगल्याच्या जवळ असलेल्या नाक्यावर गेले व तेथे चप्पल दुरुस्तीचे दुकान थाटले. तेथे जवळ असलेल्या विजेच्या दिव्याच्या खांबाला त्यांनी दुकानाची माहिती देणारी ठळक अशी पाटी देखील लावली. रस्त्यावरून येणारा जाणारा प्रत्येकजण ती पाटी वाचू लागला. ही गोष्ट घनश्याम व त्याची बायको या दोघांनाही समजली व त्यांचे दा धाबे चांगलेच दणाणले. घनश्यामला ते ऐकून खूप राग आला व तो रागाने बायकोला म्हणाला, तुला माहीत आहे का, माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी आपल्या हाडांची काडं केली व मला या पदावर पोचवले आहे. आज मी जे या मोठ्या पदावर पोचलो आहे ते केवळ माझ्या आईबाबांमुळेच. आई बिचारी गेली व सुटली, परंतु गरज सरो व वैद्य मरो असे मी माझ्या बाबांशी वागलो आहे आणि ते फक्त तुझ्या सांगण्यामुळेच. आता मला त्याचे फार वाईट वाटले आहे. तेव्हा घनश्यामची बायको म्हणाली, मी तुला लाख सांगितलं असेल, पण त्याप्रमाणे वागायचे की नाही हे ठरवण्यासाठी तुम्हाला डोके दिले आहे ना, मग त्याचा वापर करायला हवा ना. जाऊ द्या, आता आपली जेवढी शोभा व्हायची तेवढी झाली. आता अधिक व्हायला नको असेल तर आपण आत्ताच त्यांच्याकडे जाऊ व त्यांना मानाने घरी घेऊन येऊ. घनश्यामला बायकोचे म्हणणे पटले व तो वडिलांकडे गेला आणि त्यांच्या दुकानातलं सामान मूळ मालक असलेल्या मोच्याकडे रवाना करून आपल्या वडिलांची मनापासून क्षमा मागितली आणि आदराने घरी घेऊन आला. त्यामुळे शामरावांचं उरलेले आयुष्य आनंदात व सुखात गेले. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.